लोगों का उनका लेकिन इस पूरा एमपीएस से बदले पास होता नहीं एमपीएस से पूरा सब झूठ है झूठ आईपीएस एमपीएस की चीज यदि चेक करा यास्ता बोले हम मराठी में डिब्बी चाहे यास्ता बोले मराठी में डिब्बी यहाँ पे क्यों मराठी सूची में जाओ मराठी मराठी बोलते हैं इंडी इतना करा क्या पक्षी इतना करा क

छत्रपती हे राजे होते युद्धभूमीमध्ये चित्रामध्ये असताना समोरच्याशी त करून किल्लेदारांचा सुद्धा जरी डोक्यामध्ये विचार आणला होता असा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असतात त्या कदाचित त्यांनी ठेवली असती तुम्हाला ज्या दिवशी वाटेल विद्यार्थी मित्रांनो या दिवशी मनामध्ये आज विचार ठेवा की मी लढेल मी संघर्ष करेल आणि पुढे जाईल आणि आमदार झालोय हे असेच नाही झालोय ठीक आहे आमच्या दातूला सगळे लोक शिळे देतात दुष्काळ पडला तरी शिळे नाही पडला तरी शिळे आमचा धंदा आहे ज्याला शिळे ऐकता येते त्याने आमदार व्हावं ते करू नये असं असा माझा त्यामुळे हा तर विचार करत नाही आम्ही पण संघर्षातून वरती आलो आम्ही संघर्षातून वरती आलो पण ठीक आहे आता आम्हाला बदनामच करून टाकलं आम्ही त्या बदनामीला विचार करत नाही आमचा आमच्या मनात इच्छा आहे की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतोय आणि त्याच्याकरता प्रताप कॉलेजच्या या प्रांगणामध्ये ज्या शेठ लोकांनी एवढा आपल्याकडनं वैभव केलाय त्याच्यापासून तुम्ही कलेक्टर व्हावा कोणी फोजदार व्हावा कोणी डॉक्टर व्हावा कोणी वकील व्हावा याची तर फॅक्टरी मागच्या काळापासून सुरू आहे पण पुढे चालू राहावी अशी अपेक्षा आहे नाही जमलं पाणी